विद्या मंदिर माडवळे प्रस्तुत बाहुली नाट्य.
मित्रांनो, आज मी खूप खेळणार आहे. चला तर आता आपण गाणं म्हणूया. लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा, धूम पटाके दौड़ा, दौड़ा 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 घोड़ा, धूम पटाके दौड़ा, ला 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 ला.
अरे, ही मुलगी तर एकटी खेळते. तिला काहीतरी खाऊ देऊया आणि तिला पकडून घेऊन जाऊया. ए मुली, मला ओळखलंस का?
नाही, मी नाही ओळखलं तुम्हाला. कोण आहात तुम्ही?
अगं मुली, मी तुझा दूरचा मामा आहे. मी तुझ्यासाठी चॉकलेट आणलंय. हा घे चॉकलेट.
अरे, तुम्ही हे काय करताय? घेऊन जाऊ नका मला. सोडा मला, सोडा, घेऊन जाऊ नका मला. नको, नको. बघितलं का मित्रांनो, त्या अनोळख्या व्यक्तीने मला खाऊचं आमिष दाखविलं आणि मला पळवून घेऊन गेलं आणि माझ्यावर खूप खूप अत्याचार केला. म्हणून मित्रांनो, अनोळख्या व्यक्तीशी बोलू नका, त्यांच्याकडील काहीही खाऊ घेऊ नका.